नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. थरकाप उडवणारा कुर्ला बेस्ट बसचा अपघात. घाटकोपर येथील ड्रायव्हर संजय मोरे हा एक डिसेंबर रोजी कंत्राटी कामगार म्हणून बेस्ट बसवर कामगार म्हणून रुजू झाला होता. रात्री पावणे दहाच्या सुमारात तीनशे बत्तीस नंबरची बस घेऊन कुर्ला डेपोमधून अंधेरी येथे जाण्यासाठी निघाला असता कुर्ला येथील एल बी टी रोडवर दाटीवाटीच्या परिसरात मार्केटमध्ये भरधाव वेगाने ही बस घुसली. अनेक वाहनांना धडक देत निष्पाप नागरिकांचा बळी घेत नागरिकांच्या अंगावर बस गेली. हा दुर्दैवी अपघातात त्रेचाळीस जण हे गंभीर जखमी झाले असून सात जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. सदर वाहन चालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर अपघाताचा तपास अजूनही मात्र सुरू आहे.